नमस्कार मंडळी, सकाळच्या नाश्त्यासाठी, मुलांच्या टिफिनसाठी किंवा संध्याकाळच्या छोटी भुकेसाठी झटपट होणारी इडली आणि चटणीची रेसिपी पाहणार आहोत. ही इडली तयार करण्यासाठी तुम्हाला कोणतीही पूर्वतयारी करावी लागत नाही, डाळ तांदूळ भिजवावे लागत नाही. अगदी घरगुती साहित्यामध्ये झटपट होणारी आणि पोटभरीचा नाश्त्याचा प्रकार आहे. रेसिपी भरपूर टिप्स सहित आहे, त्यामुळे शेवटपर्यंत व्हिडिओ नक्की पहा. तुम्हाला जर माझ्या रेसिपीज आवडत असतील तर व्हिडिओला लाईक नक्की करा आणि चॅनलला सबस्क्राईबसुद्धा नक्की करा. चला तर मग वेळ न घालवता लगेच रेसिपीला सुरुवात करूया. इडलीसोबत खाण्यासाठी अगदी दीड ते दोन मिनिटात तयार होणारी चटणीची रेसिपी पाहूया. इथे मी अर्धी वाटी ओलं खोबरं घेतलं आहे. जर तुमच्याकडे नसेल तर सुकं खोबरं वापरलं तरीसुद्धा चालेल. सात ते आठ लसूण पाकळ्या, दोन हिरव्या मिरच्या, चवीपुरतं मीठ, एक चमचा साखर घातली आहे आणि थोडीशी कोथिंबीर घालायची आहे. चटणी चटपटीत होण्यासाठी इथे मी थोडंसं दही घातलेलं आहे. जर तुमच्याकडे दही नसेल तर चिंच घातली तरीसुद्धा चालेल किंवा आंबट चालत नसेल तर काहीही घातलं नाही तरीही सुद्धा चालेल. सुरुवातीला थोडं पाणी घालून आणि नंतर गरजेनुसार पाणी घालून छान अशी चटणी बारीक वाटून घेतली आहे. इथे आपली मस्त अशी चटणी तयार झालेली आहे. आता आपण इडलीसाठी बॅटर तयार करून घेऊया. त्यासाठी इथे मी एक कप रवा घेतलेला आहे. जर तुमच्याकडे कप नसेल तर सर्व साहित्य जे आहे ते एकाच वाटीने मोजून घ्यायचं आहे. इथे मी एक वाटी रवा घेतला आहे, त्यासाठी अर्धी वाटी दही घेतलेलं आहे. दही हे खूप जास्त घट्ट किंवा पातळ नाही आहे. आता त्याच कपने इथे आपण अर्धा कप पाणी घेतलेलं आहे. छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. इथे आपल्याला बारीक रवाच वापरायचा आहे. मोठा रवा जर वापरायचा असेल तर तो मिक्सरमध्ये अगोदर बारीक फिरवून घ्या. इथे छान असं मी एकत्र करून घेतलेलं आहे. रवा आहे त्यामुळे पाणी शोषून घेतो, त्यामुळे इथे आपल्याला हे दहा मिनिट झाकून ठेवायचं आहे. नंतरच आपण किती घट्ट किंवा पातळ हवं आहे आपल्याला त्यानुसार पाणी घालायचं आहे. रवा भिजतोय तोपर्यंत आपण पुढची तयारी करूया. त्यासाठी इथे मी इडली प्लेट्सला तेल लावून घेत आहे. तेल लावल्यामुळे इडली झाल्यानंतर ती सहज निघून येते आणि पाणीसुद्धा इडली पात्रामध्ये गरम करायला ठेवलेलं आहे. आता दहा मिनटंसुद्धा झालेली आहेत. इथे आपला रवासुद्धा छान भिजलेला आहे. रव्यानं हवे तेवढं पाणी ॲब्झॉर्ब केलेलं आहे. बॅटर थोडंसं घट्ट वाटतंय, त्यामुळे इथे थोडंसं अजून आपण पाणी घालूया आणि छान असं एकत्र करून घेऊया. मिश्रण थोडंसं घट्ट वाटतंय, त्यामुळे अजून थोडंसं इथे मी पाणी घातलेलं आहे आणि छान असं मिक्स करून घेतलेलं आहे. आता यामध्ये चवीनुसार मीठ घालायचं आहे. मीठ घातल्यानंतर व्यवस्थित एकत्र करून घ्यायचं आहे. या पद्धतीची आपल्याला कन्सिस्टन्सी ठेवायची आहे. आता यामध्ये अर्धा चमचा सोडा घालायचा, त्यावर थोडंसं पाणी घालायचं म्हणजे सोड्याच्या गाठी होत नाहीत. ज्या वेळेस तुम्हाला इडली करायची आहे त्यावेळेसच इथे खायचा सोडा घालायचा आहे. त्या अगोदर सगळी तयारी करून घ्यायची आहे. म्हणजे इडली प्लेटला तेल लावून घ्यायचं, पाणीसुद्धा गरम करायला ठेवायचं आहे.
सोडा घातल्यानंतर एकाच दिशेने मिश्रण फिरवून घ्यायचं, त्यामुळे इडलीला छान अशी जाळी पडते आणि इडलीसुद्धा हलकी तयार होते. जर तुम्हाला यामध्ये सोडा घालायचा नसेल तर दोन ते तीन तास याला झाकून ठेवायचं आहे आणि नंतर याची इडली तयार करायची आहे. सोडा घातल्यानंतर मिश्रण छान एकत्र करून घ्यायचं आणि लगेच वेळ न घालवता लगेच ह्या इडली पात्रामध्ये मिश्रण घालायचं आहे. सर्व प्लेटमध्ये इथे मी मिश्रण भरून घेतलेलं आहे. पाण्याला सुद्धा उकळी आलेली आहे. लगेच या प्लेट इडली पात्रामध्ये ठेवूया. आता झाकण लावायचं आहे आणि दहा ते पंधरा मिनिट ह्या इडली वाफवून घ्यायच्या आहेत. दहा ते बारा मिनिटं झालेले आहे. इथे आपली छान इडली तयार झालेली आहे. इडली प्लेट्स आपण बाहेर काढून घेतलेल्या आहेत. इडली थंड झाल्यानंतरच या इडली काढून घ्यायच्या आहेत. इथे आपली झटपट दहा मिनिटात मऊसूद जाळीदार हलकी फुलकी रवा इडली तयार झालेली आहे. अगदी घरगुती साहित्यात झटपट तयार होते. कमी वेळेत कमी मेहनतीचा आपला झटपट नाश्ता तयार झालेला आहे. आता पाहूया दुसरा प्रकार. मुलांच्या टिफिनसाठी नाश्त्यासाठी काय बनवावं सुचत नसेल तर ही रेसिपी एकदा नक्की ट्राय करा. बऱ्याच वेळा मुलांना भाजी चपाती पराठे असं नको असतो, तेव्हा तुम्ही हा कलरफुल टिफिन देऊ शकता. इथे मी अर्धा कप बेसन घेतलेला आहे, हलक्या हाताने दाबून घेतलेला आहे. बेसन पीठ आपल्याला चाळून घ्यायचं आहे, त्यामुळे बेसन पिठात काही गाठी असतील तर त्या निघून जाण्यास मदत होते आणि बेसन पीठ हलकं फुलकं होतं. बेसन पीठ म्हणलं की तुम्हाला वाटत असेल की धिरडं, घावण, ढोकळा असेल, पण तसं काही नाही आहे, वेगळा पदार्थ आहे. बेसन पीठ इथं मी आता चाळून घेतलेलं आहे. थोडं थोडं पाणी घालून याचं बॅटर तयार करून घ्यायचं आहे. जास्त घट्ट नाही किंवा खूप जास्त पातळसुद्धा नाही, आपल्याला असं सैलसर मध्यम कन्सिस्टन्सीचं पीठ मळायचं आहे. व्यवस्थित एकजीव करून घ्यायचं आहे. यामध्ये काही गाठी असतील तर त्या फोडून घ्यायच्या आहेत. इथे मी छान असं एकजीव करून घेतलं आहे. आता यामध्ये अर्धा चमचा ओवा घालायचा आहे. ओवा घालताना हातावर असा चोळून घ्यायचा म्हणजे त्याचा स्वाद छान लागतो. आता यामध्ये पाव चमचा हळद, आवडीनुसार लाल तिखट घालायचं आहे, चवीनुसार मीठ, कोथिंबीर घालायची आहे आणि छान असं एकत्र करून घ्यायचं आहे. इथे मी सर्व साहित्य एकत्र करून घेतलं आहे. बॅटर मला थोडंसं कमी वाटतं आहे, त्यामुळे इथे मी अजून अर्धा कप बेसन घेतलं आहे. ते सुद्धा आपण इथे चाळून घेऊया आणि पुन्हा यामध्ये छान असं एकत्र करून घेऊया. छान असं व्यवस्थित इथे मी एकत्र करून घेतलं आहे. आता हे मुरण्यासाठी दहा मिनिट बाजूला ठेवून देऊया. तोपर्यंत आपण इथे काही भाज्या चिरून घेऊया. इथे मी थोडासा कोबी घेतलेला आहे. कोबी आपल्याला उभा लांब पातळ चिरून घ्यायचा आहे.
इथे मी टोमॅटो घेतलेला आहे. टोमॅटोसुद्धा आपल्याला उभा लांब पातळ चिरून घ्यायचा आहे. सिमला मिर्च घेतली आहे. सिमला मिर्चसुद्धा उभी लांब पातळ चिरून घेतली आहे. कांदासुद्धा आपल्याला उभा चिरून घ्यायचा आहे. थोडीशी कोथिंबीर कट करून घेतली आहे. इथे मी सर्व भाज्या उभ्या लांब पातळ चिरून घेतलेल्या आहे. तुम्हाला हवं तर चौकोनी तुकड्यामध्ये कट केल्या तरीसुद्धा चालतील. चिरलेल्या सर्व भाज्या ह्या प्लेटमध्ये काढायच्या आहेत आणि सर्व व्यवस्थित एकत्र करून घ्यायचं आहे. कांदासुद्धा असा मोकळा करून घ्यायचा आहे. व्यवस्थित सगळं एकत्र करून घ्यायचं आहे. यामध्ये आपल्याला कुठलेही मसाले घालायचे नाही आहेत. आपलं आता मिश्रणसुद्धा तयार झालेलं आहे आणि जे स्टफिंग आहे ते सुद्धा तयार झालं आहे. चला तर मग पुढची तयारी लगेच करूया. आज आपण पुडला सँडविच बनवणार आहोत. त्यासाठी जे बेसन पीठ आपण भिजवलं होतं ते सुद्धा छान भिजलं आहे आणि इथे मी व्हाईट ब्रेड घेतलेला आहे. हवं तर तुम्ही ब्राऊन ब्रेड घेतला तरीसुद्धा चालेल किंवा चपाती वापरली तरीसुद्धा चालेल. तवा आपला छान गरम झालेला आहे. थोडंसं तूप घातलं आहे. इथे मी लोखंडी तवा वापरला आहे. तुम्ही हवं तर नॉनस्टिक वापरला तरीसुद्धा चालेल. ब्रेड घ्यायचा आहे आणि बेसन पिठाच्या मिश्रणामध्ये छान असं बेसन पीठ त्याला लावून घ्यायचं आहे. दोन्हीही बाजूने बेसन पीठ छान लावून घेतलं आहे ब्रेडला. एक ब्रेडची स्लाइस तव्यावर ठेवली आहे आणि पटकन दुसरी ब्रेडच्या स्लाइसला सुद्धा बेसन पीठ व्यवस्थित कोट करून त्याच्या शेजारी ठेवायचं आहे. आपण केलेल्या मिश्रणामध्ये दोन जणांचा नाश्ता अगदी व्यवस्थित होतो, कारण हा हेवी आहे, किंवा दोन मुलांचा टिफिनसुद्धा अगदी व्यवस्थित होतो. चार असे सँडविच आपले तयार होतात. दोन ब्रेड स्लाइस चिटकून घ्यायचे आहेत आणि मध्यभागी थोडंसं बेसन पीठ लावून दोन्ही बाजू एकत्र करून घ्यायचे आहेत. वरचं बेसन पिठाचं मिश्रण ओलं असतानाच यावर आपण चिरून घेतलेल्या ज्या भाज्या आहेत त्या घालायच्या आहेत. इथे मी बीटसुद्धा घालत आहे. बीट घातल्यानंतर थोडंसं मीठ घालायचं आणि कांदा लसूण मसाला घालायचा आहे. हवं तर तुम्ही एखादी चटणी घातली तरीसुद्धा चालेल. सँडविच भाजताना गॅस आपल्याला मध्यमच ठेवायचा आहे. खालची बाजू भाजून झाल्यानंतर बाजू पलटी करून घ्यायचं आहे आणि दुसऱ्या बाजूने सुद्धा छान भाजून घ्यायचं आहे. असं थोडंसं दाबून घ्यायचं म्हणजे भाज्या व्यवस्थित चिटकून राहतात आणि छान असं सँडविच आतूनसुद्धा भाजलं जातं. चमचाभर तूप लावून दुसऱ्या बाजूने सुद्धा छान भाजून घेत आहोत. हवं तर तुम्ही बटर, तेल काहीही वापरू शकता. दुसऱ्या बाजूने सुद्धा छान भाजलेलं आहे. तुम्ही पाहू शकता कलरफुल असं पुडला सँडविच आपलं तयार झालेलं आहे. दोन्ही बाजूने छान असं खरपूस भाजून घेतलेलं आहे. ब्रेडच्या मधोमध कट दिला आहे आणि एकावर एक ब्रेड ठेवलेला आहे. आता याला काढून घेऊया. हे पुडला सँडविच खायला अगदी छान लागतात. मुलांनासुद्धा असे पदार्थ खूप आवडतात. हे तुम्ही एखादी चटणी किंवा सॉसबरोबर खाऊ शकता. रोज रोज मुलांना भाजी चपाती किंवा पराठे देण्यापेक्षा हे पुडला सँडविच एकदा तुम्ही नक्की करा.
हे पुडला सँडविच अगदी झटपट होतात, चवीला सुद्धा अप्रतिम लागतात. नाश्त्यासाठी, टिफिनसाठी तुम्ही बनवू शकता. रेसिपी कशी वाटली कमेंट करून मला नक्की कळवा. रेसिपी आवडली असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. पाहूया तिसरा प्रकार. त्यासाठी कढईमध्ये तेल घातलं. तेल गरम झाल्यानंतर चमचाभर जिरे घालायचे आहेत. एक मध्यम आकाराचा कांदा बारीक चिरून घेतला आहे, थोडासा परतून घ्यायचा. अर्धी वाटी उभा चिरलेला कोबी घालायचा आहे, मिनिटभर परतून घ्यायचा आहे. सिमला मिरची, टमॅटो, गाजर घालून छान परतून घ्यायचं आहे. भाज्यांचं प्रमाण तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. भाज्या घातल्यानंतर आपल्याला हे दोन ते तीन मिनिट छान परतून घ्यायचं आहे. आता यामध्ये एक वाटी पातीचा कांदा घातलेला आहे. जर तुमच्याकडे पातीचा कांदा नसेल तर नाही घातला तरीसुद्धा चालेल. कांद्याची पात घातल्यानंतर दोन ते तीन मिनिट आपल्याला हे छान परतून घ्यायचं आहे. इथे माझ्याकडे एक मोठी वाटी शिजलेला भात आहे, तो यामध्ये घालायचा आणि छान एकत्र करून घ्यायचा आहे. जर तुमच्याकडे ताजा भात नसेल तर तुम्ही उरलेल्या भातापासून सुद्धा ही रेसिपी बनवू शकता. इथे माझ्याकडे शेजवान फ्राईड राईस मसाला आहे, तो घालायचा आहे. कोथिंबीर घालायची आहे आणि छान असं एकत्र करून घ्यायचं आहे. इथे आपला झटपट होणारा मुलांच्या आवडीचा शेजवान फ्राईड राईस तयार आहे. लहानच नाही तर मोठेसुद्धा आवडीने खातील असा हा शेजवान फ्राईड राईस एकदा तुम्ही नक्की करून पहा. नाश्त्यासाठी, मुलांच्या टिफिनसाठी किंवा रात्रीच्या जेवणासाठी वेगळं काही खायचं असेल त्यावेळेस तुम्ही हा शेजवान फ्राईड राईस तयार करू शकता. पाहूया चौथा प्रकार. इथे मी थोडीशी काड्यांसहित मेथीची भाजी घेतली आहे आणि ही आपल्याला स्वच्छ धुवून नंतर बारीक चिरून घ्यायची आहे. इथे मी मेथीची भाजी स्वच्छ धुवून नंतर कट करून घेतली आहे. एक वाटण तयार करायचं आहे. हिरवी मिरची, आलं, लसूण आणि एक चमचा जिरे घेतले आहे. मिक्सरमध्ये याची आपल्याला पेस्ट तयार करून घ्यायची आहे. एक मोठा बाउल घेतला आहे, त्यामध्ये बारीक चिरलेली मेथी घालायची आहे. तयार केलेलं वाटण घालायचं आहे. चवीनुसार मीठ, थोडीशी हळद, दोन चमचे तीळ, एक चमचा ओवा हातावर असा चोळून घ्यायचा आहे. यामध्ये आता आपल्याला दीड वाटी बाजरीचं पीठ घालायचं आहे आणि थोडीशी बारीक चिरलेली इथे मी कोथिंबीर घेतली आहे. थोडं थोडं पाणी घालून आपल्याला छान पातळ असं बॅटर तयार करून घ्यायचं आहे. खूप जास्त घट्ट किंवा खूप जास्त पातळसुद्धा बॅटर आपल्याला ठेवायचं नाही आहे, मध्यम कन्सिस्टन्सीचं ठेवायचं आहे. इथे मी छान बॅटर असं तयार करून घेतलेलं आहे.
बऱ्याच
बऱ्याच जणांना भाकरी करायला जमत नाही किंवा भाकरी करायचा कंटाळा येतो, त्यावेळेस तुम्ही ही रेसिपी बनवू शकता. इथे आपला तवा छान गरम झालेला आहे. थोडंसं तेल घालायचं आणि थोडेसे इथे मी तीळ घातले आहेत.
तवा इथे आपला छान तापलेला आहे. गॅस बारीक करायचा आहे आणि जे तयार केलेलं जे आपण पीठ आहे ते थोडं थोडं करून यावर घालायचं आहे. पीठ यावर घातल्यानंतर आपल्याला याच्यावर झाकण ठेवायचं आहे. झाकण ठेवून हे शिजवून घ्यायचं आहे. झाकण ठेवलं नाही तर हे तुटू शकतं. झाकण ठेवून आपण एक ते दोन मिनिट याला शिजवून घेतलं आहे. थोडंसं तेल घालायचं म्हणजे याच्या ज्या कडा आहेत त्या मोकळ्या होतील. आता आपण हे दुसऱ्या बाजूने सुद्धा भाजून घेऊया. तुम्ही पाहू शकता इथे आपलं मस्त बाजरी आणि मेथीचं छान असं धिरडं तयार झालेलं आहे. रंग पहा किती सुरेख आलेला आहे. छान जाळीसुद्धा पडलेली आहे. अगदी कुरकुरीत हे धिरडं तयार झालेलं आहे. याच पद्धतीने बाकीचे उरलेले धिरडेसुद्धा आपण करून घेऊया. हे बाजरीचे धिरडे खायला अगदी भारी लागतात, झटपट होतात, वरून छान कुरकुरीत होतात, त्यामुळे कळतसुद्धा नाही की हे बाजरीच्या पिठापासून तयार केलेले आहेत. नाश्त्यासाठी, टिफिनसाठी किंवा रात्रीच्या हलक्या आहारासाठी तुम्ही हे बनवू शकता. आजचे चारही प्रकार तुम्हाला कसे वाटले कमेंट करून मला नक्की कळवा. आवडले असेल तर लाईक करायला अजिबात विसरू नका. तसेच मित्रमैत्रिणी, नातेवाईक यांच्यासोबत शेअर करा. चॅनलवर जर नवीन असाल तर सबस्क्राईब नक्की करा. पुन्हा भेटूया अशा छानशा रेसिपीसोबत. तोपर्यंत धन्यवाद.